भाजपनेते मोहन वनखंडेसरयांच्या प्रयत्नातून श्रावण मासानिमित्त बेडगेतील 300 महिला भगिनींसाठी शिखर शिंगणापूर ते श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेचे आयोजन. भाजपनेते मोहन वनखंडेसर यांच्या वतीने श्रावण मासानिमित्त बेडग येथील 300 महिला भगिनींसाठी श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मोहन वनखंडे सरांच्या मातोश्रींच्या इच्छेखातर महिला भगिनींना पवित्र श्रावण महिन्यात शंभू महादेवाचे दर्शन घडवण्यासाठी गेल्या वर्षीपासून हा उपक्रम राबवत असल्याची माहिती भाजप नेते मोहन वनखंडे सरांनी दिली. तर श्रावण महिन्यात मिरज मतदारसंघातील जवळपास 7,250 महिला भगिनींनी या तीर्थयात्रेचा लाभ घेतला. महिनाभरापासून सुरू असलेल्या यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आणि खाजगी ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून या तीर्थयात्रेसाठी मोहन वनखंडे सरांकडून सोडण्यात आल्या. सलग दुसऱ्या दिवशी भाजप नेते मोहन वनखंडे सर यांनी मिरज मतदारसंघातील महिला भगिनींसाठी तीर्थयात्रेचे आयोजन केले आहे. गेल्या वर्षी मिरज मतदारसंघातील बहुसंख्य महिला भगिनी भाविकांना तब्बल 78 बसेसच्या माध्यमातून या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडवले होते. आई वडिलांच्या इच्छेखातर हिंदू धर्मियांच्या पवित्र अशा श्रावण महिन्यात समाजातील सर्व थरातील महिला भगिनींना शंभू महादेवाचे दर्शन घडावे हा एकमात्र उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम सलग दुसऱ्या दिवशी भाजप नेते मोहन वनखंडे सर राबवित आहेत.
आपल्या गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.
महाराज यातर्फे ट्रीप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे आभारी.